देवे गोकुळी, गोकुळामध्ये भगवंतानं जे चरित्र निर्माण केलं त्या चरित्राचा उच्चार सांगितलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून नामाचाही उच्चार आहे. रामाचा चरित्र जर पाहिलं तर सूर्यवंशामध्ये प्रभू रामचंद्र अवताराला आलेत, लक्षात ठेवा.
आम्हाला मागे जावं लागेल.
आणि गोपाल कृष्णाचं जर चरित्र पाहिलं तर चंद्रवंशामध्ये देव अवताराला येतो. विठ्ठल विठ्ठल पासून चालू होत. काहींचं चरित्र मेल्यानंतर सांगावं लागतं, काहींचं चरित्र वरातीपासून सुरुवात होतं. हे भगवंताचं चरित्र आहे महाराज. आणि काहींचं चरित्र कीर्तनात सांगण्यासारखं नसतं. विठ्ठल. हो, चरित्राच्या बाबतीत खूप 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 गोष्टी सांगता येतील आपल्याला. अनेक प्रमाण चरित्राच्या बाबतीमध्ये आहे. गोपाल कृष्णाचं जर चरित्र लक्षात घेतला तर भगवंताचं चरित्राचं आचरण सांगितलं नाही तर श्रवण सांगितलेलं. पण रामाचं चरित्र जर श्रवण केलं तर राम कसा आहे, रामाचे आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार असावा. विठ्ठल विठ्ठल. रामचंद्र प्रभूंचं जर चरित्र आपण श्रवण केलं तर त्याप्रमाणे वागावं लागतं, तेव्हा भगवंताची कृपा आपल्यावर होते. पण भगवान गोपाल कृष्णाचं जे चरित्र कसं आहे, श्रवण केले की पुण्य प्राप्त होतं. विठ्ठल विठ्ठल. आचरण सांगितलं नाही, कारण भगवंताचं चरित्र जर पाहिलं तर 16,108 राण्या भगवंताला, बरं का. भगवंताच्या चरित्राचं आचरण होईल का? परमात्म्याने अनेक दिव्य कार्य केलेत, 16 कलांनी युक्त म्हणून गोपाल कृष्णाचं चरित्र आहे महाराज. 16 कला हे भगवंताचं चरित्र आहे. म्हणजे एकदा अवताराला आल्यानंतर कोट्यावधी काम भगवान करतात, हे भगवान गोपाल कृष्णाचं चरित्र. विठ्ठल. म्हणून राम आणि कृष्ण या दोन्ही अवतारा पूर्ण अवतार असं म्हटलेले आहे. विठ्ठल विठ्ठल. अवतरती इति अवतारः. संस्कृत व्याकरणामध्ये या अवतार शब्दाची व्युत्पत्ती सोडवत असताना अवतार कशाला म्हणतात? वरून खाली येणे. म्हणजे वरून खाली येणं म्हणजे देव काय करतो? निर्गुणामध्ये असलेला परमात्मा तो सगुणामध्ये येतो. विठ्ठल विठ्ठल. म्हणून अवतार हा शब्द आलेला आहे भगवंताला. देवाला जन्म म्हणता येत नाही, कारण जो जो जन्माला येतो.